नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. काही वेळेला आजूबाजूला घटना, दुर्घटना घडत असतात आणि त्यावेळी मला असं वाटतं की आपल्या गप्पा झाल्या पाहिजेत, आपलं बोलणं झालं पाहिजे. समाजातल्या काही रूढी, नीती, परंपरा, बरीच बंधनं, बऱ्याच गोष्टी असतात आणि त्यावरती त्या पाळाव्यात किंवा त्यावरती बोलावं अशी परिस्थिती निर्माण झाली की मला असं वाटतं आपण बोललं पाहिजे. कारण आता आमचं वय हे आहे की आम्ही नाही बोलणार तर मग कोण बोलणार. <clears throat> त्यामुळे वयोमानानुसार का होईना या विषयावरती मला बोलावंसं वाटलं. तुम्हाला माहिती आहे की आत्ताच आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये अकाली अचानक निधन झालं. खूपच दुःखद घटना ही, खरंच खूपच दुःखद घटना. आणि अजूनही काही दिवस होत नाहीत तोपर्यंतच त्यांच्या मिसेसनी, सुनेत्राताईंनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. किती त्यांचं प्रथम आपण अभिनंदन करूया. आणि त्यांच्या आत्ता एका डोळ्यात अश्रू असणार आणि एका डोळ्यात हसू असणार आनंदाचं. कारण हे बघा, आनंदाचं हसू का असणार आहे, अश्रू तर काय असणारच आहे तो. आज त्यांचं न भरून येणारं असं नुकसान झालंय. अचानक एखादी गोष्ट, घटना घडली ना की इतका प्रचंड धक्का बसतो, तो धक्का नसतो, शॉकमध्ये जातं माणूस. घरातली स्त्री असेल की जी फारशी समाजात वावरलेली नाही आहे, इतर काही नोकरी वगैरे काही करत नाही आहे, कुटुंबातच आहे, तिच्याही बाबतीमध्ये जेव्हा असं घडतं, एखाद्या स्त्रीच्या बाबतीत जेव्हा असं घडतं, तिला कमीत कमी पुढचे 10 दिवस तरी दुःख करायला समाज वेळ देतो. दुःखातून ती सावरत नाही, पण कमीत कमी दुःख करण्यासाठी, डोळ्यातनं अश्रू ढाळण्यासाठी, तिचं सांत्वन करण्यासाठी तिला वेळ देतो समाज. तिला लोक भेटायला जातात, करतात, तिच्या दुःखावरती आवरण घालण्याचा प्रयत्न करतात, सावरायचा तिला प्रयत्न करतात. रडून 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 थोडंसं मन मोकळं होत जातं, बोलून बोलून बोलून. घरात असणाऱ्या स्त्रीला वेळ मिळतो थोडासा सावरायला. पण असं समाजकारणात, उद्योगधंद्यांमध्ये असणाऱ्या स्त्रीला हा वेळ मिळत नाही. आपण बघितलंय पूर्वीसुद्धा, आपला जर का मागे वळून इतिहास बघितला तर राजमाता जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर, किती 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 नावं घ्यावी तो, राणी लक्ष्मीबाई यांना जेव्हा यांच्या पतीचं निधन झालं तेव्हा दुःख करायला अवसरच नव्हता, वेळच नव्हता. राज्याची धुरा सांभाळावी लागली, सांभाळली नसती तर राज्यही इतस्ततः विखुरलं गेलं असतं, प्रजा हतबल झाली असती. अगदी एखाद्या कुटुंबामध्ये अशी घटना घडली की त्या स्त्रीला घरासाठी सावरावं लागतं, नोकरीला हजर व्हावं लागतं, लहान मुलांचे अश्रू पुसावे लागतात, घरातल्या मोठ्यांना धीर द्यावा लागतो. स्त्रीचा म्हणजे तिला एक दुर्गादेवी बनून धीर एकवटावा लागतो. तसंच सुनेत्राताईंचं काहीचं समाजकारणात, राजकारणात असणाऱ्या व्यक्तीला अजूनही दुःख, त्यांचं दुःख हा शब्द अजूनही त्यांच्या मनपटलावरचा पुसट होत नाही तोपर्यंतच त्यांना नवनवीन जबाबदाऱ्या पेलाव्या लागल्या. आणि ती सुद्धा त्यांच्या पतीचीच जागा, कदाचित पतीचीच केबिन, पतीचीच खुर्ची, पतीच्याच जबाबदाऱ्या सर्व त्यांना सांभाळाव्या लागणार आहेत. खरं तर पती असताना जर का त्यांना हे पद मिळालं असतं तर किती आनंद झाला असता त्यांना, किती आनंद झाला असता. परंतु आज त्यांना मी म्हटलं तसं पतीचं अर्धवट राहिलेलं कार्य पूर्ण करायचं या हेतूनं त्या ठिकाणी ती धुरा त्या सांभाळणार आहेत.
पतीचं राहिलेलं कार्य पूर्ण करताना तो एक जो स्त्री म्हणून खरा किंवा बायको म्हणून जो खरा आपण एक अर्थ म्हणतो त्यासाठी त्या झटणार आहेत. कर्तव्य, बायकोचं कर्तव्य जसं आपण म्हणतो, एखाद्या संसारात कुटुंबात असताना बायकोला करावं लागतं ते कर्तव्य. अचानक जर का नवरा सोडून गेला तर सगळ्या संसाराची, कुटुंबाची सगळी जबाबदारी त्या स्त्रीवर येते. तसंच झालं कुठेतरी. मिळालेल्या संधीचा किंवा मिळालेल्या गोष्टीचा आनंदसुद्धा त्यांना उपभोगता येणार नाही आता. कसं हो, कसं उपभोगणार? दुःख दाटून आलेलं, क्षणोक्षणी क्षणोक्षणी आठवण येणार, साहेब तुम्ही पाहिजे होता, साहेब तुम्ही पाहिजे होता असं त्यांना वाटणार. साहेब सांगा ना मी आता काय करू, मी काय निर्णय घेऊ, सांगा ना, असं वाटणार. खरंच किती अवघड असतं ना स्त्रीचं. असं वाटतं ना स्त्रीला बऱ्याच वेळेला अडचणीच्या काळात पटकन आपण विचारावं, नवऱ्याला विचारावं, काय करू आता, असं असं झालंय, किंवा एक आधार असतो, बघून घेतील ते असं. पण या ठिकाणी अचानक फक्त स्वतःच्या कुटुंबाची नाही तर राज्याचं उपमुख्यमंत्री पद म्हणजे कितीतरी मोठी जबाबदारी त्या अंगावर घेत आहेत. त्यांच्या पाठीशी नक्कीच भावासमान असणारी माणसं आहेत, पण तरीसुद्धा त्या खुर्चीवर बसताना, त्या पदावरती बसताना त्यांना होणारं दुःख हे अपार आहे, अपार आहे. पण तरी त्यांनी ती दुःख बाजूला सारून कुठे ना कुठेतरी कर्तव्य आणि जबाबदारीची जाणीव ठेवून आज जेव्हा त्यांनी उपमुख्यमंत्रीपदाची त्यांनी शपथ घेतली त्यावेळेला त्यांचा धीरगंभीर चेहरा, पांढरी लपेटलेली शाल, स्पष्ट शब्दामध्ये घेत असताना, ते शपथ घेत असताना त्यांचा एक करारी स्वभाव किंवा वृत्ती अचानक 2 दिवसामध्ये त्यांना एकदम तो एक बायको असताना जे थोडंसं असं वाटतं नाही बघून घेतील हे, नवऱ्याच्या वरती स्त्री कुठं ना कुठंतरी अवलंबून असतेच ना, बघून घेतील किंवा आहेत ते पाठीशी. तर आज शपथ घेताना जाणवलं की नाही किती आज 2 दिवसामध्ये पूर्ण बदलून गेल्या त्या.
नवऱ्याच्या पाठीमागं नवऱ्याच्या सर्व जबाबदाऱ्या पेलण्यासाठी आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या उभ्या राहिल्या. एक स्त्री म्हणून खरंच माझा त्यांना सलाम आहे.